आज सुप्रियाताई सुळे यांचा वाढदिवस असल्यामुळे आमच्या गोरगरीब जनता, बारामती लोकसभा मतदारसंघाचे सर्व आमचे पदाधिकारी असतील, या भागातील गोरगरीब जनता, या जनतेसाठी ताईंनी जे केलेलं आहे या कामाची पोचपावती म्हणून आम्ही आज सर्वांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त साखर भरून सा वाटत आहे आणि असंच तोंड गोड करून ताईंना दरवर्षी दर पाच वर्षाने आपण लोकसभेला परत पाठवायचे, हीच त्यांना वाढदिवसाची गिफ्ट असेल. पण सर्वसामान्य जनतेचा साखर म्हणजे आम्ही सर्व कार्यकर्ते असा साखर भरून आनंद व्यक्त करत आहे एकमेकांना. अशा पद्धतीचा ताईंचा हा वाढदिवस अनोखा आणि आगळा वेगळा वाढदिवस. आमचे सीताराम निवंगुणे असतील, आमचे पप्पू शिंदे, केलर साहेब, सूर्यवंशी, सोमवंशी, भाऊसाहेब पारखे साहेब, भाऊ पारखे, असे सर्व आमचे मित्रपरिवार मिळून हा आगळा वेगळा कार्यक्रम ताईंच्या वाढदिवसानिमित्त आम्ही घेतलेला आहे. आणि असंच ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. राजकीय हे व्यासपीठ नाही आहे, नाही तर राजकीय बोललो असतो, पण राजकीय हे व्यासपीठ नसल्यामुळे मी फक्त ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आम्ही ताईंचे तळागाळातले कार्यकर्ते आहेत आणि तळागाळातले कार्यकर्ते आम्ही पेढ्या बर्फी वाटून किंवा मोठं काहीतरी आश्वासन आम्ही देऊन वाढदिवस साजरा करणार नाही. जे गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य जनतेला जी वस्तू लागते साखर, ही साखर आमच्या प्रत्येक कार्यकर्ते प्रत्येकाच्या घरी जाऊन छोटी ता प्रत्येकाचं तोंड गोड करणार आहे. हीच ताईंना सदिच्छा आणि शुभेच्छा. एवढं बोलतो आणि थांबतो.
दोन घे.